महिनाभराच्या साबणाच्या खर्चात मी वर्षभरासाठी साबण बनवलेले आहेत आणि दिवाळीसाठी तर विचारूच नका, इतका भारी साबण झाला आहे. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, दिवाळी आलेली आहेच, तोंडावर आलेली आहे. तर दिवाळीच्या सगळा खरेदीचा प्लॅनिंग तुमचा ठरलेला असेल, त्यात तुम्ही साबण घेण्याचा सुद्धा विचार केलेला असेल. पण मी जर तुम्हाला सांगितलं की तुम्ही दिवाळीसाठी लागणाऱ्या स्पेशल साबणाच्या खर्चामध्ये तुम्ही सात ते आठ महिने पुरतील एवढे साबणं बनवू शकतात आणि तेही तुम्ही स्वतःच्या हाताने अगदी हायजीन मेंटेन ठेवून आणि तुमच्या स्किननुसार, म्हणजे तुम्हाला स्किनला काय गरज आहे काय नको आहे ते सगळं अनुसरून तुम्ही घरच्या घरी हा साबण बनवू शकता. तर हा साबण आहे उटणं साबण. तर आज मी तुम्हाला दोन प्रकारचे साबणं दाखवणार आहेत. दुसरं साबण तर प्रचंड व्हायरल आहे आणि तो मार्केट प्राईसला खूप महाग आहे. तर त्या साबणाच्या प्राईसमध्ये तुम्ही तर खूप बनवू शकता. तर पहिला साबण बनवूया उटणं साबण. तर बघा, मार्केटमध्ये असे साबणाचे बेस मिळतात, हे तुम्हाला ऑनलाईन अगदी इझिली मिळतील. आणि हा मी दुसऱ्या नंबरचा साबण जो बनवणार आहे त्यासाठी घेतलेला आहे. आता जो ग्रीनवाला आहे ना तो नीमचा आहे, म्हणजे त्या निंबाचे पानं जी असतात ना त्याचा तो साबण आहे. अगदी नॅचरल साबण आहे, सगळ्यांना सूट होईल असा साबण आहे. आणि जर तुम्हाला हा नको असेल तर तुम्ही साधा पिअर साबण घेतला तरीसुद्धा चालेल. पण पिअर साबणाचा तोटा काय होतो ना ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे मी. तुम्ही जर ऑनलाईन सोप बेस शोधाल तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सोप बेस मिळतील. अगदी नॅचरल असलेले सोप बेस तुम्ही निवडायचे आहेत आणि ते घ्यायचे आहेत. हा साबण कडुलिंबाच्या पानांपासून बनवलेला आहे. यामध्ये ग्लिसरीन नाही आहे आणि ॲलोवेरासुद्धा नाही आहे. मी फक्त हाच असा निवडलेला होता आणि त्यानंतर मी हा कापून घेणार आहे. खूप इझिली कट होतो आणि कट करायला खूप मज्जा पण येते. तर आता जर तुम्ही मार्केटमध्ये हे साबण तुमचं प्रोडक्ट म्हणून विकणार असाल तर तुम्हाला प्रत्येक माप हे मोजून घ्यावं लागतं आणि खरोखर खूप छान बिझनेस आहे. जर तुम्ही करणार असाल तर नक्की करा, खूप फायद्यात ठरणार आहे. तर तुम्हाला जर बिझनेससाठी साबणाचा पूर्ण डिटेल हवे असेल तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सगळं काही डिटेल एका व्हिडिओमध्ये सांगेन. तर मी इथे वजन करून घेतलेलं आहे साबणाचं. तर जवळजवळ मी दोनशे ग्रॅम इतका साबणाचा बेस घेतलेला आहे आणि त्यामध्ये इतर गोष्टीसुद्धा जाणार आहेत. तर काय जाणार आहेत ते पाहूयाच. तर साबण घेतलेला आहे तो डबल बॉयलर प्रोसेसने मेल्ट करून घ्यायचा आहे. थोडंसं हलवलं की तो पटकन मेल्ट होतो, जसं आपण चॉकलेट वितळून घेतो तसा साबणसुद्धा वितळून घ्यायचा. तर मस्तपैकी साबण वितळल्यानंतर यामध्ये घालायचे आपल्याच घरामध्ये असलेले सगळे काही इन्ग्रेडियंट्स. तर सगळ्यात आधी जाणार बेसन. बेसन सगळ्यांकडे असतंच, आपण खातोच आणि हे आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे यासाठी मी वेगळं सांगायला नको, तुम्ही बोर व्हाल. तर बेसन मी आधी घातलेलं आहे. त्यानंतर मसूर डाळीचं पीठ घालायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही अगदी पटकन मिक्सरला वाटून घेतलं ना तरीसुद्धा चालेल, चाळणीने गाळून घ्यायचं आणि छान स्क्रब होतो त्याने स्किन, थोडंसं जाडसर असलं तरी चालेल.
मसूर डाळीचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ तर तुम्हाला माहितीच आहे कोरियन लोकांना किती फेमस आहे तांदळाचं पाणी वगैरे, आणि आपल्याकडे पीठ आहे तर आपण त्याचा वापर करूया. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी दोन चमचे, बेसन दोन चमचे आणि मसूर डाळसुद्धा दोन चमचे घेतलेली आहे. एक चमचा घेतलेला आहे चंदन पावडर, एक चमचा गुलाब पावडर, अर्धा चमचा आंबे हळद. हे सगळं काही मिक्स करून घ्यायचं छानपैकी. यामध्ये तीन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकायच्या. आता हिवाळा आहे तर स्किन ड्राय नको पडायला, काही वेळा उटणं लावल्यानंतर स्किन खूप ड्राय होते तर ती नको पडायला म्हणून इथे मी घातलं आहे व्हिटॅमिन ईच्या तीन कॅप्सूल. आणि त्यानंतर मी घातलं एक चमचा ग्लिसरीन. जर तुम्ही पेअर साबण वापरणार असाल तर त्यामध्ये ऑलरेडी ग्लिसरीन असतं, त्यामुळे ते नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर घातलं एक चमचा ॲलोवेरा जेल. आता साबणाचा मोल्ड मिळतो असा, हा मला फ्री मिळाला आहे. जे मी साबण बेस घेतले ना त्यासोबत हा मला फ्री मिळाला आहे. तर त्यामध्ये हे छानपैकी टाकून घेतले मी. खाली प्लेट ठेवा कारण की माझी खूप फजिती झाली. नंतर मी हे मला उचलताच येत नव्हतं कारण कारण की ते उचलल्यानंतर सगळं काही लिक्विड बाहेर येत होतं. कसं बसं उचललं आणि प्लेटमध्ये भरून ठेवलं. भरून ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये लगेच ते काही तासातच तयार होतो हा मस्तपैकी साबण.
या उटण्याच्या.
उटण्याचा. साबणामध्ये नैसर्गिक घटक असल्यामुळे त्वचेसाठी खूप सुरक्षित आहे आणि उपयुक्तसुद्धा आहे. त्वचा उजळते. उटण्यामध्ये हळद आहे, बेसन आहे, चंदन आहे, यामुळे नैसर्गिक तेज येतं. केमिकल फ्री आहे, म्हणजे ज्यांना काही ॲलर्जी असेल त्यांना बिलकुल ॲलर्जी होणार नाही. आणि बघा, पेर साबणाचं मी तुम्हाला मागे सांगितलं की पेर साबण हा खूप पटकन संपतो आणि तो आपल्या खिशाला खरोखर परवडणारा नाही आहे. पण हा साबण खूप परवडतो आपल्याला, पूर्ण चार महिने विंटरसाठी खूप फायद्याचा ठरतो. हिवाळ्यात आपली त्वचा काळवंडते, ड्रायनेस येतो, चेहरा उललेला दिसतो, खूप प्रॉब्लेम्स असतात. तर त्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन म्हणजे हा साबण खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आंघोळ केल्यानंतर पूर्ण दिवसभर आपल्या शरीराला मस्तपैकी उटण्याचा एक वेगळाच वास येतो, जे खूप छान वाटतं. आणि हा साबण लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आणि सगळ्या प्रकारच्या त्वचेसाठी चालतो. अजिबात शंका न घेता मस्तपैकी बनवायचा. आपल्या किचनमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या ह्यामध्ये टाकलेल्या आहेत, त्या अगदी इझिली मिळू शकतात. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि याचा अनुभव कसा आहे कमेंट करा. तर आता दुसरा साबण बनवूया, तो म्हणजे सध्या खूप व्हायरल असलेला Ghar soap. तुम्ही सगळीकडे इंस्टाग्रामवर वगैरे सगळीकडे घर सोपची खूप ॲड पाहिली असणार आणि त्याची किंमतसुद्धा पाहिली असणार. एवढ्याशा सोपची प्राईस म्हणाल तर बापरे, खरोखर परवडणारं नाही आहे. तर तो सोप मी आता घरी कसा बनवायचा, त्यामध्ये काय काय असतं ते सगळं काही सांगणार आहे. तर इथे जो साबण बेस आहे ना तो मेन आहे. तर हा जो साबण बेस आहे तो आहे बकरीच्या दुधापासून बनवलेला सोप बेस, म्हणजे गोट मिल्क सोप. तर ह्या साबणासाठी तुम्हाला गोट मिल्क सोपच घ्यायचा आहे, जो ऑनलाईन खूप छान इझिली तुम्हाला मिळेल, अजिबात शोधायची गरज पडणार नाही. या साबणासोबतच मला तो साबण मोल्डसुद्धा फ्री मिळालेला आहे, म्हणजे माझा डबल फायदा झाला.
तर चला सुरुवात करते. मोजून घेतले आहे मी साबण मला किती हवा आहे ते. डबल बॉईल पद्धतीने छानपैकी साबण बेस वितळून घेतला. त्यामध्ये घातली सगळ्यात आधी चंदन पावडर, दोन चमचे इतकी मी चंदन पावडर घातली आहे. त्यानंतर आंबे हळद घातली अर्धा चमचा, आंबे हळद म्हणजेच कस्तुरी हळद, हेही लक्षात ठेवा. त्यानंतर एक चमचा घातली कॉफी, जी आपण कॉफी बनवून पितो ती कॉफी. त्यानंतर तांदळाचं पीठ एक चमचा, लिंबाचा रस एक चमचा म्हणजे एक लिंबू पूर्ण पिळून घातला आणि त्यानंतर घातलं आपल्या घरामध्ये असलेलं कुठलंही खोबऱ्याचं तेल. हेच सगळे इंग्रिडियंट्स ज्या घर सोपमध्ये असतात तेच आहेत. आणि ह्या सगळ्यांची तुम्हाला वेगळी अशी माहिती सांगायला नको की आपल्या बॉडीसाठी हे किती महत्त्वाचे आहेत. तुमच्या बॉडीवरचा संपूर्ण काळपटपणा जातो, उन्हामध्ये झालेली टॅन असेल, अनइवन स्किन टोन असेल म्हणजे कुठे पांढरा आहे कुठे काळं आहे, सगळे काही त्वचेचे प्रॉब्लेम्स असतील ना ते ह्या साबणामुळे जातात. आणि मार्केटमध्ये मिळणाऱ्या घर साबणाच्या प्राईसमध्ये तुम्ही तीन ते चार महिन्याचे घरीच स्वतःच्या हाताने हे साबण बनवू शकतात आणि वर्षभरसुद्धा वापरू शकतात. फक्त पंधरा दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल की किती छान आपली स्किन झालेली आहे. पूर्ण हिवाळ्यामध्ये खूप छान स्किन होते आणि पूर्ण वर्षभरसुद्धा तुम्ही हा साबण वापरू शकतात. खरोखर बनवायला परवडतो आणि विकायलासुद्धा परवडतो. तुम्ही जर विकणार असाल तर छान बिझनेस आहे, तुम्ही नक्की विका आणि मस्तपैकी साबण एन्जॉय करा. घरी बनवलेल्या सोपमध्ये सल्फेट, पाराबेन्स, कृत्रिम रंग आणि कृत्रिम वाससुद्धा नाही आहे. अगदी नॅचरल पद्धतीने बनवलेला आहे. त्वचेसाठी सौम्य आणि सुरक्षित असतो. यामध्ये नारळ तेल असल्यामुळे त्वचेला ओलावा मिळतो, कोरडी त्वचा होत नाही, ॲलर्जी, रॅशेसपासून बचाव करतो. खूप सेन्सिटिव्ह स्किन असेल त्यांच्यासाठी उत्तम आहे. बाजारात मिळणाऱ्या हार साबणामुळे येणारे दाणे, खाज सुटणे यामुळे कमी होते. सौम्य असल्यामुळे लहान मुलांना सुद्धा खूप सुरक्षित आहे हा साबण. खरोखर तुम्ही ट्राय करून पहा. आणि पॅकेजिंग फ्री असल्यामुळे घरगुती साबण आहे, त्यामुळे पर्यावरणाला सुद्धा हानिकारक नाही आहे. तर असा हा मस्तपैकी दोन प्रकारचा साबण मी बनवून दाखवलेला आहे तुम्हाला दिवाळी स्पेशल. तुम्ही नक्की बनवून पहा. उटणं साबण आणि त्यानंतर Ghar soap जसा साबण आहे तो साबण घरी बनवलेला आहे. तर माझी दिवाळीची तयारी तर झालेली आहे छानपैकी. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. दोघंही साबण खूप छान आहेत त्वचेसाठी. उटणं साबण हा मी पूर्ण हिवाळा वापरते आणि जो घर साबण आहे दोन नंबरचा तो मी वर्षभर वापरते. खरोखर खूप छान त्वचा होते. तर तुम्हीसुद्धा हे साबण नक्की बनवून पहा. बनवल्यानंतर मला छान कमेंट करा आणि तुम्हाला माझ्याकडून सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. मस्त राहा, छान खा आणि मस्तपैकी दिवाळी एन्जॉय करा. Thank you, bye bye.